ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात. उपोषणकर्त्यांचा आज सातवा दिवस. सहस्त्रकुंड मध्ये पाणी आल्याशिवाय उपोषण स्थळावरून हटणार नाही. सातव्या दिवशीही आंदोलक ठाम, पात्रात उपोषण सुरूच. पैनगंगा नदीचे पात्र कोरडे पडल्याने इस्लापूर परिसरातील पंधरा गावांना तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली असून इसापूर धरणातून सहस्त्रकुंडपर्यंत पाणी सोडावे या मागणीसाठी बारा गावांतील शेतकरी नागरिकांचे उपोषण सोमवारपासून सुरू, आज सातव्या दिवशीही सुरूच होते. शेतकऱ्यांनी उपोषण मागे घ्यावे यासाठी दोन दिवसांपासून महसूल विभागाचे अधिकारी मंधरणी करत आहेत. मात्र सहस्त्रकुंडापर्यंत इसापूर धरणाचे पाणी आल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. दरम्यान दोन उपोषणार्थीची प्रकृती खालावली आहे. एक उपोषणकर्त्याचे मानसिक संतुलन बिघडले. शेतकऱ्यांनी सोमवारपासून सहस्त्रकुंड येथील पैनगंगा नदीपात्रात उपोषण सुरू केले आहे. चौथ्या दिवशी गुरुवारी रोजी नायब तहसीलदार मोहम्मद रफिक, मंडळ अधिकारी जे पी गाडे, तलाठी गजानन जाधव, पोलीस पाटील रवी खोकले यांनी आपल्या मागणीबाबत वरिष्ठाकडे पत्रव्यवहार केल्याची माहिती दिली देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. मात्र आंदोलकांनी विनंती धुडकावली. नायब तहसीलदार मोहम्मद रफिक हे शुक्रवारी पुन्हा नदीपात्रात तीन टीएमसी पाणी सोडण्यात आल्याचे सांगितले व नायब तहसीलदार मोहम्मद रफिक यांनी भेट देऊन चर्चा केली. यावेळी उपोषणार्थी म्हणाले, तीन टीएमसी पाणी सोडले तर ते पाणी गेले कुठे?
उत्तम ब्या.
जागोजागी बंधारेवर शेतक यांनी पॉलिथिन पेपर टाकून ब्रॅकेट लावून पाणी अडवून ठेवले तर पाण्याचा विसर्ग खाली कसा येणार? त्यासाठी प्रशासनाने प्रत्येक बंधारेवरील ब्रॅकेट व पॉलिथिन हटवल्याशिवाय पाण्याचा एक थेंब ही खाली येणार नाही. शासन म्हणते पाणी सोडण्यात आले, पण जागोजागी पाणी अडवून धरल्यावर पाणी कसे येईल? गेली सात दिवसांपासून बारा गावांतील शेतकरी नागरिक पैनगंगा नदीपात्रात उपोषणास बसले आहेत, परंतु तीन दिवस प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. मागील दोन दिवसांपासून महसूल अधिकाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. त्यांनी सहस्रकुंडापर्यंत पाणी येणार असल्याची माहिती दिली, परंतु जोवर पाणी येणार नाही तोपर्यंत येथून उठणार नाही. दिलीप गणपतराव राठोड, उपोषणकर्ता, परोटी तांडा यांनी सांगितले. दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे. येत्या रोटेशनमध्ये त्यांच्या गावापर्यंत पाणी पोचेल अशी व्यवस्था लावून दिली आहे. सहस्रकुंडापर्यंत पाणी येण्यासाठी अधिक पाण्याचा विसर्ग वाढवावा लागेल, ती व्यवस्था सुद्धा करण्यात येणार आहे. नागेश पाटील आष्टीकर, खासदार यांनी सांगितले. त्यांनी उपोषण मागे घेण्याची मागणी केली असता सहस्त्रकुंडापर्यंत इसापूर धरणाचे पाणी आल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली.
परोटी. हो. पाणी नाही हो सर, एवढी परेशान दोन महिने झाले सर, कंप्लीट इमानदारीने सांगायला तुम्हाला.
पाणी सहस्त्रकुंड पर्यंत नाही आले तर आम्ही आत्मदहन करू, तसेच चक्का जाम करू.
सध्या भाऊ राठोडकडे तीन वेळा झालं, इंद्रजी नायकाच्या वेळेस तीन वेळेस, दोन्ही कलेक्टरकडे तीन तीन वेळेस.
त्यासाठी आम्ही मूल, बाळ, स्त्रिया, गाई, गोरे घेऊन चक्काजाम करणार, असे उपोषणकर्ते दिलीप गणपतराव राठोड, परोटी तांडा यांनी सांगितले.
तेव्हा शासनाने त्वरित वरील बंधारेवरील पॉलिथिन व ब्रॅकेट पोलीस बंदोबस्त घेऊन पाण्याचा विसर्ग मोकळा करावा. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड, किनवट, हदगाव.
घोगे साहेब एखादा.